लातूरच्या कीर्ती मिल कंपनीमध्ये खरं तर एक दुर्घटना घडली. टाकी साफ करण्यासाठी काही कर्मचारी या टाकीमध्ये उतरले होते. यापैकी 9 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मिल मालकासह 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
माझ्या हातातलं निघाला नाही की रे.
हा आक्रोश आहे लातूरमधल्या कीर्ती ॲग्रोवेट कंपनीमध्ये झालेल्या दुर्घटनेचा. कारण सांडपाण्यावर प्रक्रिया करणाऱ्या टँकमध्ये गुदमरून तब्बल 9 जणांनी जीव गमावला. काल दुपारी 2 वाजता 4 कर्मचारी टाकी साफ करण्यासाठी उतरले, पण विषारी वायूमुळे चौघेही बेशुद्ध पडले. बराच वेळ कुणीच बाहेर न आल्यानं आणखी 4 कर्मचारी टाकीत गेले, पण तेही बाहेर न आल्यानं मुकादम आत उतरला. पण विषारी वायूमुळे सगळेच कर्मचारी आतच गुदमरले आणि ती विषारी टाकीच बनली या 9 कर्मचाऱ्यांची कबर.
नेमकी घटना काय घडली याची माहिती काढण्यासाठी शिंदे नावाच्या एका कर्मचाऱ्याला पोटाला दोरी बांधून या टँकमध्ये सोडण्यात आलं. मात्र त्यावेळेस तो तिथे गुदमरला आणि त्यानं ज्यावेळेस आरडाओरडा केला त्यावेळेस त्याला बाहेर ओढण्यात आलं आणि प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं.
पण दुर्दैवाचे दशावतार इथंच थांबले नाहीत. मृतदेह बाहेर काढण्यासाठी मध्यरात्र उलटली.
एक माणूस पडला म्हणून त्यांना काढायला त्यांना पाठवलं, म्हणून त्यांनी पण वरी आले नाही तर नाही आम्हाला कल्पना तर द्यावी, आमचा माणूस पडलाय म्हणून तरी
आम्हाला कळवलं सुद्धा नाही. माझा भाऊ आहे ती.
कल्पना दिली नाही तर नाही तर गेटवर आला, इथं पण येऊ ना गेले तर आम्ही 2-4 तास झालं गेटच्या खालून आलो, मध्ये सुद्धा यायची एंट्री नाही आम्हाला.
एक तास झालं गेटवर बसलो होतो तरी सुद्धा मध्ये येऊ देना झाले.
कामगार कल्याण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच हा अपघात घडल्यानं त्याचे तीव्र पडसाद उमटले. सहाय्यक कामगार आयुक्तांना मृतांच्या कुटुंबियांनी धक्काबुक्की केली, तर मंत्र्यांना थेट घेराव घातला.
जे काही त्यांच्यासाठी त्यांच्या इतर त्यांच्या भविष्यासाठी जे काही आपल्याला सहकार्य करावं लागेल ते त्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल. कायद्यामध्ये जी कठोरात कठोर कारवाई असेल ह्याच्यामध्ये जे काही आमच्या नियमाप्रमाणे कामगार कायद्याप्रमाणे जे जे काही कठोर कारवाई असेल ती कारवाई संबंधितांवर त्या ठिकाणी केली जाईल.
कंपनीचे मालक कीर्ती भुतडा यांना अटक करण्यात आली आहे. कंपनी ही सील करण्यात आली आहे.
फक्त 2 फूट गाळ होता, आता सुद्धा 2 फूट गाळ आहे, बॉड्या वरून दिसायल्यात. परंतु जे मिलचा मालक आहे कीर्ती, त्याचं वैयक्तिक असं मत आहे की जेवढं उशीर होईल तेवढे नातेवाईक कमी होतील, गर्दी कमी होईल.
6 महिने झालं कसलीच पगार नाही, काहीच नाही. नाईट डे दोन्ही ड्युट्या करायला त्यांनी, कसलीच पेमेंट हातात नाही. का असं केले ह्या मालक? मोठा मालक आहे म्हणके लाखोंचे पैसे जाळला ह्या मालकानं, पण ह्या गरीबाला दिला नाही मालकानं ह्या पैसा. काय करायचं आम्हाला?
या दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई तर हवीच, शिवाय अशा दुर्घटना पुन्हा होणार नाहीत यासाठी कंपन्यांमधल्या सुरक्षेचे निकष आणखी कठोर करण्याची गरज आहे. निशांत भद्रेश्वर, ABP Majha, Latur.